हॅलो, तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता नटून फुटून आम्ही निघाले पूजेला. सत्यनारायणाची पूजा आहे सरांची. तुम्हाला तर मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच आहे. चारू अंशू उरकून पुढे गेलेत, राहिली मीच. आता मी पण उरकून निघाली. आता अशी साडी घातली बघा. कपाट बाहेर काढून ठेवले. एवढे सगळे कपडे आता सेट करा यांचे, जुने नवे दोघा भावंडांचे. यांना कपडेच कधीच सापडत नाही, मलाच निवडावं लागतात. मीच नीट करायचं, मीच लावायचं व्यवस्थित. चारू चित्र काही लावलेत, काही राहिलेत, ते आता सेट करते, नंतर तुम्हाला दाखवते. आता बघा चारूच्या केसांना वेणी घालते छान अशी. आम्हाला जायचं बाहेर. आज आहे सत्यनारायणची पूजा आमच्या सरांच्या घरी. त्यांचं आमंत्रण आले तर आम्ही सगळी फॅमिली निघालोय. माझं नंतर उरकावं लागतं पण.
हे बघा अंशू पण उरकतोय. अंशूचं उरकले. आता बघा तो काय करतोय. काकाचे कपडे ते नवीन घेतलेत ना त्यांनी, ते खोलतोय. मावशीचं पूर्णपैकी रेडी उरकले, फक्त डोकं राहिलं विचारायचं.
चल तुला यायचं?
काय तुम्ही चाला मला सोड. हो का, काका पण रेडी झालाय. चार तर झालीच होती, अंशू पण झालाय, मावशीचं पण सगळं उरकलंय. ती आता निघालेलीच आहे.
अंशू असा रेडी झाला. अंशू बघ इकडे. अंशू असा रेडी झाला, तसं का उभं राहते. चारू पण रेडी झाली. चारू मागून दाखव हेअरस्टाईल तुझं. यांना पण रेडी व्हायला लावलं, नाही तर आहे त्या कपड्यात निघाले होते. आणि हे गिफ्ट्स घेतलेत त्यांच्यासाठी. तुला यायचं होतं ना ग? ये तर म्हणलं होतं, तूच निघा नाही. आले बघा जिथे पूजा आहे तिथे. यथार्थ कुठं आले, कुठे आले यथार्थ? करा टाटा कर. चारू चल.
बस पटकन. तू बाबांकडे जाते बेबी.
अशी पूजा मांडली. आम्हाला यायला खूप लेट झाले, 7 साडेसात झाले.
थांबा थांबा बाळा. हा तिथं चला. शूज घातलाय. जय बाप्पा. हा ठेवायचं. हाय जय बाप्पा करा, जय बाप्पा करा. हा, कर जय बाप्पा.
यांच्या प्लेटची.
जय बाप्पा कर, जय बाप्पा कर.
हा त्यांचा किचन आहे.
म्हणजे काय आहे बघा ना,
किचनला अटॅच गॅलरी.
विशेष म्हणजे ना वरून ना स्लॅब आहे, तर ना आपण हे वॉशिंग मशीन ठेवली तर ते खराब नाही होणार उन्हाने.
चला तिकडे. हे बेसिंग आहे, हा हॉल आहे, इकडे तर वॉशरूम आहे, हा बेडरूम, चिल्ड्रन रूम आहे.
हां, त्यांचं फर्निचर राहिले काय, POP वगैरे करून झाले आणि फर्निचरचं काम राहिलंय अर्ध. बेस.
तुम्ही प्रसाद घेतला ना? हो, घेतला.
आता जेवायला सुरुवात केली. मेन्यूमध्ये काय आहे? पुलाव, सलाद, पापड, गुलाबजामुन, स्वीटमध्ये सुकी मटकी, पनीर, मटर पनीर, चपाती. आम्ही सगळे घरी आले, आमच्या घराजवळ आले. अंजली, मिताली, किरण आणि सासूबाई आहेत घरी. काय माहिती त्यांनी काय करून खाल्लंय का नाही, बघावं लागेल. त्यांनी जर आता काय नसलं बस बनवलं तर त्यांच्यासाठी मला स्वयंपाक करावा लागेल. आणि कंटाळून तर आले, पण मला अंजलीवर विश्वास आहे, ती काहीतरी करून खाईल, वाट बघत बसणार नाही माझी. जाऊन आलोय आम्ही नाही का पूजेतून, तर हे सगळे फुगून बसले, तर आम्हाला का नेलं नाही, जेवण केलं नाही, काय नाही. का गं फुगून बसला तुम्ही दोघ्या? एकाच घरातून एवढी जातात का?
आम्ही कुठं फुगून बसलोय?
फुगून बसले तर यांना सगळ्यांना घेऊन जायचं होतं का मी? प्रकारे आम्ही सगळे जेवण बिवण करून निवांत बसलो होतो. आज आहे शनिवार आणि किरण्याने पहिल्या शनिवारचा उपवास धरला होता आणि आम्ही सगळी चिडवत होतो, शनिवार का धरलाय, शनिवार का धरलाय, आणि त्यांना न खाता शनिवार धरला होता. आणि एक खुशखबर मिळाली आहे बघा, किरणला साताराला महाराष्ट्र बँकेमध्ये जॉईन व्हायचं लेटर आले 23 तारखेला आहे ना?
23 ते 29 तारखेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला बोलवलं आहे त्यांना आणि जाऊन ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं की आपलं डायरेक्ट जॉईनिंगच तिथं होऊन जाणार.
छान, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you मामा.
माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी व्हावा. बरं बरं, बघा मग तुम्ही सगळ्यांनी त्याला कॉमेंट करून सांगा, कॉंग्रॅच्युलेशन पण द्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा.
बाय.